मित्रांनो, या वर्षातली शेवटची अमावस्या 30 डिसेंबरला आहे आणि ही सोमवती अमावस्या असणार आहे. सोमवती अमावस्या ही भगवान शिवाला समर्पित असल्यानं या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी सोमवती अमावस्येला अनेक दुर्मिळ योग जुळून येणार असल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे ही अमावस्या विशेष असणार आहे. या अमावस्येला ध्रुव योग, धृती योग, स्वाती नक्षत्र आणि शिववास हे विशेष योग जुळून येत असल्याचं सांगितलं जाते. हे योग 4 राशींसाठी अत्यंत खास असणार असल्याचं सांगितलं जाते. वर्षाअखेरीस या 4 राशींना सोमवती अमावस्या खास भेट देणार असल्याचं देखील सांगितलं जाते. या राशींमध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का, चला जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवीन वर्षाचं वेध लागले असतानाच मागच्या वर्षी अर्थात 2024 या वर्षानं काय दिलं याचा हिशोबही आपल्या मनाशी सुरू असतो. अशातच मराठी वर्षानुसार 30 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष महिना संपणार असून 31 डिसेंबर रोजी पौष मासारंभ होणार आहे. पौषात मंगल कार्य केलं जात नाही हे आपण जाणतोच, मात्र त्याचबरोबरीने येणारी शाकंभरी पौर्णिमा आपल्या आयुष्यात मंगलमय गोष्टी घेऊन येईलच. तुर्तास सोमवती अमावस्येला जुळून येणाऱ्या योगाबद्दल जाणून घेऊयात. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या ही तिथी अत्यंत महत्त्वाची तिथी मानली गेली आहे. गंगा नदीत स्नान करणं किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणं, पितरांचं तर्पण करणं आणि या दिवशी दानधर्म करणं हे आपल्या जीवनातील सतत येणाऱ्या अडचणी दूर करण्यात मदत करू शकतात. कालसर्पदोष, शनिदोष, ग्रहदोष हे दूर करण्यासाठी किंवा या दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी दान करण्यालाही विशेष महत्त्व देण्यात आले. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणं म्हणजेच सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करणं अत्यंत शुभ मानलं गेले. त्यामुळे हे छोटे उपाय करून देखील आपण आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यास नक्कीच मदत करू शकतो. तर या वर्षातली शेवटची अमावस्या सोमवती अमावस्या आहे आणि ही तिथी 30 डिसेंबर रोजी आहे. सोमवती अमावस्या ही भगवान शिवाला समर्पित असल्यानं या दिवशी भगवान शिवांची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जाते. पंचांगानुसार यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 30 डिसेंबर रोजी पहाटे 4:01 सुरू होणार आहे आणि 31 डिसेंबरच्या दुसऱ्या दिवशी पहाटे 3:36 पर्यंत ही तिथी असेल. उदय तिथीनुसार मार्गशीर्ष अमावस्या 30 डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. 30 डिसेंबरला सोमवार आल्यानं या तिथीला सोमवती अमावस्या म्हणतात. या दिवशी भगवान श्रीहरीसह महादेवांची पूजा करण्याचा शुभ संयोग आहे. शिवाय या अमावस्येला ध्रुवयोग, धृतियोग, स्वाती नक्षत्र आणि शिववास हे विशेष योग जुळून येत आहेत. हे योग 4 राशींसाठी खास ठरणार आहेत. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे वृषभ रास. सोमवती अमावस्या वृषभ राशीसाठी अतिशय शुभ आणि लाभदायक ठरणार असल्याचं सांगितलं जाते. ही तिथी आपल्या आयुष्यात अच्छे दिन घेऊन येणार आहे. उत्पन्नाच्या नवनवीन संधी प्राप्त होतील. आरोग्य उत्तम राहील. वैवाहिक जीवनात आनंद मिळेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमची अडकलेली कोणतीही कामं यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसतील. आता वळूयात कन्या राशीकडे. कन्या राशींच्या लोकांच्या जीवनात सोमवती अमावस्या मोठा बदल घडवून आणू शकते. नोकरीत भाग्योदयाच्या संधी मिळतील. व्यवसायात अनपेक्षित लाभ होऊ शकतो. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना करिअरच्या दृष्टीने मोठे यश देखील मिळू शकते. तसेच या काळात तुमचा ताण देखील दूर होईल आणि नवीन वर्षाची दणक्यात सुरुवात होणार असल्याचं देखील सांगितलं जाते. त्याचबरोबर तुमचं वैवाहिक जीवन या काळामध्ये उत्तम असेल. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी सोमवती अमावस्या शुभ ठरणार आहे. नोकरदारांना मान सन्मान, बढती तसेच पगारवाढ देखील मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या वर्षात व्यवसायात आर्थिक प्रगती दिसून येईल. त्याचबरोबर व्यावसायिक लोकांची प्रतिष्ठा वाढेल. तसेच प्रवासाचे अनेक योग येतील. आरोग्य चांगलं राहण्याची देखील या काळामध्ये शक्यता आहे. तसेच विवाहितांना चांगली बातमी देखील मिळू शकते. त्यानंतर आहे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांसाठी सोमवती अमावस्या सकारात्मक आणि अनुकूल ठरणार असल्याचं सांगितलं जाते. आगामी वर्षात करिअरमध्ये सकारात्मक बदल दिसून येतील. त्याचबरोबर जुन्या परिचितांच्या भेटी होतील. व्यवसायात गुंतवणुकीतून उत्पन्न वाढेल. विवाहित लोकांना चांगली बातमी देखील मिळू शकेल. मालमत्तेशी संबंधित कामातून आर्थिक लाभ होईल. जोडीदाराशी संबंध तुमचे दृढ होतील असं देखील सांगितलं जाते. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला पूर्णपणे भाग्याची साथ मिळताना दिसेल. तर मित्रांनो, सोमवती अमावस्या अर्थात मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या ही वर्षा अखेरची अमावस्या असणार आहे आणि या 4 राशींना वर्षाअखेरीस खास भेट देखील देणार आहे. या राशींमध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? नसेल तर तुमची रास कोणती आहे कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून येणारं नवीन वर्ष 2025 तुमच्यासाठी कसं असेल हे तुम्हाला देखील जाणून घेता येईल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.